शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी आयोजित केलेल्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारंभास मोची समाजातील सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीतून प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी जांबमुनी मोची समाजाकरता सभा मंडप आणि कंपाऊंड वॉल यासाठी 20 लाखांचा निधी मंजूर करून घेतला. त्या विकास कामाचे भूमिपूजन बुधवार 2 ऑक्टोबर रोजी हुडको सोनीनगर येथील जांबमुनी सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर संजय हेमगड्डी होते. आपणही शिवसेना शिंदे गट यातून उमेदवारी मागितली, पण यावेळी काहीही करून मोची समाजाचा आमदार विधानसभेत पाठवायचा आहे. जो पक्ष उमेदवारी देईल मी पक्ष विसरून प्रचार करेन अशी घोषणा केली. मोची समाजात समाजासाठी मोची जरांगे पाटील तयार व्हावा असे सांगत राज्यात खळबळ उडवून दिली आहे.
आमचे आदरणीय मारेप्पा कंकली साहेब त्यांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या की भावी आमदार, आज या ठिकाणी जाहीरपणाने सांगते की मान्य भंडारे साहेब असतील, हेमगड्डी साहेब असतील, बाबाजी करगुळे असतील, त्यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. मान्य मारेप्पाजी कंकली, त्यांच्या पत्नी मीनाक्षीताई कंकली यांनी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे. मी शिवसेनेकडून उमेदवारी मागितलेली आहे. अजून सुद्धा जर कोणी इतर पक्षामध्ये असतील तर त्यांनीही आपापल्या पक्षामध्ये प्रयत्न करावा, पण या वेळेला मोची समाजाचा आमदार हा विधानसभेमध्ये पाठवायचा या तयारीने आपण कामाला लागलं पाहिजे. आणि मी आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर शब्द देते की जो पक्ष आपल्या समाजाला उमेदवारी देईल तुमच्या प्रचारासाठी सगळ्यात आधी पक्ष विसरून मी तुमच्या सोबत येणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देते. कारण पक्ष बिक्ष सगळ्या गोष्टी नंतर येतील. आपण जन्माला येतो समाजामध्ये आणि उद्या आपली तिरडी जरी उठली तरी ते आपल्या समाजाचेच बांधव आपल्या खांद्यावरती नेणार आहेत, याची जाणीव ही आम्हाला आहे. जांबमुनी मोची समाज जो फक्त या एका मतदारसंघामध्ये नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांच्या मध्ये आहे. अनेक ठिकाणी आपण किंगमेकरच्या भूमिकेमध्ये आहोत, पण अजून सुद्धा म्हणावं तसं राजकीय अस्तित्व आपलं उभं राहत नाहीये, म्हणावे तसं आपल्या मागण्यांना यश कुठेतरी येताना दिसत नाहीये. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं आज आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो त्याच पद्धतीने जर आपण एकत्र आलो तर मला वाटतं की सोलापूर शहर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाचा आवाज हा सगळ्यांना दखल घ्यायला लागणार आहे. कुठंतरी आपल्याही समाजामध्ये एक मनोज जरांगे पाटील झाले पाहिजेत का असा प्रश्न मला पडतो. आणि ज्या वेळेला मग जो कोणी त्या मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका घेईल, त्यावेळेला आपल्या समाजाने त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. खरं तर मधमाशीचा आकार खूप लहान असतो, पण जेव्हा मधमाशी पोळ्यामध्ये सगळ्या एकत्र राहतात ना, तुम्ही बघा की कुणीही त्या मधमाशाच्या पोळ्याला दगड मारायला घाबरतो, कारण मधमाशीचा आकार एवढा आहे, पण माणूस एवढा 5-6 फुटाचा, पण जर दगड मारला तर त्या सगळ्या मधमाशा एकत्रितपणे त्याच्यावरती तुटून पडतात, त्याचा चावा घेतात. त्यामुळे कदाचित आम्ही पैशाने लहान असतो.
यावेळी प्रियदर्शन साठे, सरस्वती कासलोलकर, बसवराज मेत्रे, नागनाथ कासलोलकर, रतिकांत कमलापुरे, रवी आसादे, प्राध्यापक नरसिंग आसादे, करेप्पा जंगम, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, मारेप्पा कंपली, कुमार जंगडेकर, नागनाथ वाघमारे यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.